कोल्हापूर महालक्ष्मी दर्शनचा हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण आज श्रावण महिन्यातला शुक्रवार असल्यामुळे आम्ही महालक्ष्मी मंदिरमध्ये दर्शनासाठी गेलो होतो.
दर्शन थांबाय पाहिजे का?
तर नमस्कार, मी Haridas Pawar.
दर्शन रांगेत थांबायचं. हां.
आपण पाहू शकता खूप लांब लांबचे पर्यटक आज आलेले आहे शुक्रवार निमित्त महालक्ष्मी कोल्हापूरचे दर्शनासाठी. तर ही बॅरिकेडची लाईन पाहू शकता आपण. आता भरपूर प्रमाणात आता दर्शन रांगची उपलब्ध केलेली आहे सोय, कारण प्रत्येकाला सहज आणि सुलभ दर्शन व्हावे महालक्ष्मी मातेचे, त्यासाठी मंदिर प्रशासनाने उत्तम सोय केलेली आहे. तर ॲड म्हणजे वाढवल्यात, बॅरिकेड वाढवल्यात. एस एस वर स्टीलची बॅरिकेड आहे ही. दोन्ही पण साईडला फुल अशी, म्हणजे पहिले कमी होते बॅरिकेड, पण आता दर्शन रांग अशी मस्त आणि भव्य दिव्य केलेली आहे कोणाला, जेणेकरून भाविकाला त्रास होऊ नये गर्दीचा, त्यासाठी हे पाहू शकता आपण.
कुठलं गाव आहे?
तर दर्शन आज गर्दी शुक्रवार आणि श्रावण महिन्यातला शेवटचा शुक्रवार असल्यामुळे गर्दी भरपूर होती, म्हणून दर्शन रांगेत काय उभं राहून काय लगेच दर्शन मिळणार नाही, म्हणून आम्ही जाऊन डायरेक्ट मुखदर्शन घ्यावं म्हटले.
कुठलं गाव आहे आपलं? हां.
तर मंदिराच्या साईडनं आम्ही उत्तर उत्तर दक्षिण द्वार आहे ना, तिथून आतमध्ये आम्ही जाणार होतो, कारण दर्शन लाईनला थांबून जास्त वेळ लागणार होता. जास्त म्हणजे दीड ते दोन तासात तुमचं सहज दर्शन झालं असतं. तुम्हाला जर वेळ पा असला तर तुम्ही दर्शन घेऊ शकला असता. तर हे पाहू शकता आतमध्ये मंदिर खोदकामाचे, मंदिराचे काहीतरी कंस्ट्रक्शनचे काम भरपूर प्रमाणात चालू आहे. आपला पूर्वीचा एक जुना व्हिडिओ आहे की पहिला गरुड मंडप होता ना, तो मंदिराच्या समोरचा जो सभा मंडप होता ना, तो त्याच्याऐवजी सा नवीन सभा मंडप करणे चालू आहे. तर तोही मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचं बांधकाम, त्याचं काम कुठवर आलेलं आहे, कारण उंच असा भव्य दिव्य असा गरुड मंडप तयार करण्यात येणार आहे महालक्ष्मी मंदिराच्या समोर. हे पूर्वीचा कडून हे पाहू शकता, हजारो वर्षापूर्वीचे वटवृक्ष, वडाचे झाड, कितीतरी वर्षापूर्वीचे हे वडाचे झाड भव्य आणि दिव्य खतरनाक झाड दिसते हे वडाचे झाड. तर हे पाहू शकता दर्शन रांग किती मोठ्या प्रमाणात दर्शन बा घेण्यासाठी भाविक दूरवरून आलेले आहेत महालक्ष्मीचे दर्शन घेण्यासाठी.
कोणतं गाव सांग.
तर दर्शन रांगेत उभं राहून तुम्हाला एक तासात तुमचं दर्शन झालं असते.
आठ.
तुम्हाला जर वेळ असता तर तुम्ही दर्शन पण घेऊ शकला असता, कारण लांबून जे भाविक येतात ना त्यांना दर्शन घेऊन जाणं भागच असतं, कारण एवढ्या लांब येऊन लांबून येऊन मुखदर्शन घेऊन काय फायदा नसतो. तर पाहू शकता मंदिराचे स्ट्रक्चर बांधकाम पण तुम्ही किती बारकाईने पहा, त्याची सुंदर अशी कलाकृती बांधकामाची केलेली आहे. कोरीवकाम किती मस्त देखीव रेखीव आहे मंदिरावर केलेले पाहू शकता. मूर्त्या असू द्या, मंदिराचे काम असू द्या, भाविकासाठी पिण्याची पाण्याची पण सोय केलेली आहे मंदिर प्रशासनाने. गार पाणी, नॉर्मल पाणी आणि हॉट पाणी तिन्ही पण प्रकारचे पाणी तुम्हाला मंदिरात उपलब्ध आहे. पाहू शकता मंदिरावर कोरीव काम केलेले पाहू शकता भोजराजाचे हे भोजराजाच्या काळातील हे मंदिर आहे, पाहू शकता आपण कोरीव काम. तर तुम्हाला पूर्ण मंदिराचा मी पूर्ण भाग दाखवतो फिरून, पाहू शकता आपण. भरपूर असे पर्यटक आज आलेले आहेत श्रावण महिन्यातले शुक्रवार असल्यामुळे. तर मी तुम्हाला ते बांधकाम पण दाखवणार आहे, जे बांधकाम गरुड मंडपाचे बांधकाम कुठपर्यंत आलेले ते पण दाखवतो. हे पाहू शकता प्रसाद विक्री लाडू फक्त दहा रुपयेमध्ये, दहा रुपयेमध्ये दोन लाडू असतात. हे दहा रुपयामध्ये दोन लाडू तुम्हाला मिळतात इथे. दोन दहा रुपयाला तुम्ही तुम्ही दहा रुपयाला हे लाडू घेऊ शकता. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही इथून मुखदर्शनाची रांग आहे पाहू शकता. तर आम्ही पण त्याला मुखदर्शन घ्यावं म्हणून आम्ही पण चाललो आणि मुखदर्शन घेऊन आतमध्ये व्हिडिओ किंवा फोटो करायला अलाउड नाही, बंधनकारक आहे. तरी पण आपल्या दर्शकाला घर बसल्या महालक्ष्मी मातेचं दर्शन घ्यावं म्हणून आपलं मी व्हिडिओ केला. व्हिडिओ काय एवढा क्लिअर आलेला नाही, कारण झूम केल्यानंतर झूम केल्यावर पण एवढा क्लिअर व्हिडिओ आलेला नाही, कारण आपला मोबाईल आहे साधा, त्याच्यामुळे झूमिंग झूमिंग करून बघितलं व्यवस्थित इथं तर मूर्ती काय व्यवस्थित दिसली नाही झूम केल्यानंतर पण. पाहू शकता झूम केल्यानंतर. आणि ग गर्दी भरपूर असल्यामुळे का नाही असं कॅमेरा म्हणजे व्हिडिओ करायला व्यवस्थित येत नव्हते. पाहू शकता एकमेकाला एकमेकाचा धक्का लागत असल्या कारणाने जपून व्हिडिओ करावा लागत होता, कारण धक्का एकमेकाला लागतो एकमेकाचा. पाहू शकता अजून एकदा झूम करून पाहू शकता तुम्ही महालक्ष्मी मातेचं दर्शन घर बसल्या घेऊ शकता. हे पाहू शकता इथे क्लिअर आलेला आहे व्हिडिओ. तर चला तुम्हाला दाखवतो बांधकाम कुठपर्यंत आलेलं आहे गरुड मंडपाचे. जुने बांधकाम काढून नवीन मंडपाचे बांधकाम गरुड मंडपाचे पहा, इथून तुम्हाला दाखवतो मी. पाहू शकता तुम्ही महाद्वार रोडून आला तर तुम्हाला पहिल्यांदा ते बांधकामात दिसते, गरुड मंडपाचे बांधकाम चालू असले ते हे पाहू शकता. भव्य आणि दिव्य असे बांधकाम चालू आहे, उंच मोठ्या उंच प्रमाणात हे बांधकाम चालू आहे गरुड मंडपाचे. पाहू शकता जबरदस्त असे लोखंडाचे भरपूर असे हेवी लोखंड वापरले आहे ना. आतमध्ये जे खांब जे असतात आहेत ना ते पण प्युअर सागवानमध्ये हे खांब वापरले आहेत. हे पाहू शकता उंचच्या उंच असे गरुड मंडप भव्य आणि दिव्य तयार होणार आहे भाविकांसाठी. नवीन यात काय तर नवीन का ऍड करणार आहे त्या मंडपात. पहिला मंडप तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल कसा होता, कारण जे जे महालक्ष्मी मातेचं दर्शन घेऊन आले त्या मंदिरात जाऊन त्यांना माहित होता पहिला कसा होता आणि आताचा कसा होणार आहे. पाहू शकता तिथे स्ट्रक्चर उभारलेलं आहे, अजून पूर्ण त्याला अजून किती अवधी लागणार आहे ते पूर्ण मंडप तयार होण्यासाठी काय माहित नाही आणखीन. तर पाहू शकता हे आतमध्ये आहेत ना ते खांब आहेत, प्युअर सागवानचे खांब आहेत, हेवी खांब आहेत सागवानचे. आणि बाहेरचे स्ट्रक्चर लोडिंग हे पाहू शकता किती खांब मजबूत आणि दणकट अशी खांब आहेत पाहू शकता, पोलादचे खांब असणार बहुतेक हे. तर मंदिराला पूर्ण तयार व्हायला व्हायला ह्या गरुड मंडपला पूर्ण तयार व्हायला वेळ लागणार आहे, पण मी तुम्हाला सतत अपडेट देत राहणार आहे की कुठपर्यंत आलेले आहे गरुड मंडपाचे काम. तर पाहू शकता आणखीन एकदा हा पहिल्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी दाखवले ज्यावेळेस तो जुना मंडप काढला होता. हे पाहू शकता जराशे जे खूण आहे ही शेवाळलेले पाऊस असल्यामुळे त्याच्या आतमध्ये विटाचं बांधकाम पण तुम्हाला सहज तुम्ही बघू शकता. तर हे झाल्यानंतर तुम्हाला कारण पूर्ण मंदिरात सध्या खोदकाम चालू आहे, काय तर काम काम चालू आहे मंदिर प्रशासनाचे. आतमध्ये जेसीबी नाही, जेसीबीच्या साहाय्याने नाही क्रेनच्या साहाय्याने काहीतरी आतमध्ये काम चालू आहे, विहिरीचे वगैरे काहीतरी, कारण जिकडे बघावं तिकडे बांधकामाचे साहित्य असे पडलेले आहे.
साबळाचं खांब आहे ते लाकडाचं आणि हे लोखंडाचं आहे सपोर्टसाठी.
पाहू शकता हे मंदिर आपले भव्य दिव्य महालक्ष्मी मातेचे कोल्हापूर येथील मंदिर. हे पाहू शकता तुम्हाला जाता जाता पण तुम्हाला दाखवतो. हे पाहू शकता मंदिराचे स्ट्रक्चर, ते पाहू शकता क्रेनच्या साहाय्याने दगड दगडाचे दगड आतमध्ये सोडत आहेत, आणत आहेत. हे पाहू शकता ही क्रेन आहे. तर इथं पण बंदोबस्त आहे, कोणी आतमध्ये येऊन बघू नये वगैरे, काहीतरी खोल असल्यामुळे जरा काय बघताना खाली तोल जाऊन पडून बिडून रिस्क नको म्हणून हे पण बंदोबस्त आहे, बॅरिकेड लावलेले आहेत. तर अशा प्रकारचा हा छोटासा व्हिडिओ करा म्हटलं आपल्या प्रेक्षकांना बघायला, घर बसून बघण्यासाठी मंदिर प्रशासनाचे महालक्ष्मीचे द बांधकाम कुठपर्यंत आलेले आहे, बांधकाम म्हणजे गरुड मंडपाचे बांधकाम कुठपर्यंत आलेले आहे. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.